नमस्कार मी सीमा कुचेरिया वेगवेगळ्या विषयांची वेगवेगळ्या सणांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो आजचा आपला विषय आहे रक्षाबंधन रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधून भावास दीर्घायुष्य लाभो अशी कामना करते व भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो तसे तर सुताच्या धाग्याची राखी बांधली तरी चालते पण आपल्या भावाच्या प्रगतीसाठी उन्नतीसाठी त्याच्या राशी अनुसार जर राखी बांधली तर त्याच्या यशात भर पडेल जर आपल्या भावाची मेष राशी असेल किंवा मा राशी माहीत नसल्यास त्याचे नाव ए एल या अक्षराने सुरू होत असेल तर मेष राशीचा स्वामी मंगळ असल्याने आणि मंगळाचा रंग लाल असल्याने आपल्या भावाला लाल रेशमाची किंवा लाल रत्नाने जडीत राखी बांधल्यास भावाच्या यशामध्ये भर पडेल आपल्या भावाची ऋषभ राशी असेल किंवा राशी माहीत नसल्यास त्याच्या नावाचे पहिले अक्षर ई यू व्ही ने सुरू होत असेल तर ऋषभ राशीचा स्वामी शुक्र असल्याने पांढऱ्या रेशमाची गोंडे असलेली किंवा हिरे जडीत राखी बांधल्यास भावाच्या यशामध्ये भर पडेल जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद